महायुतीच्या एका वर्षाच्या काळात फुटकी कवडी मिळालेली नाही. शिंदे गटाच्या आमदाराचा जाहीर सभेतच सरकारला घरचा आहेर. PACHORA येथे झालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या निर्धार मेळाव्यात आमदार किशोर पाटील यांनी भाजपावर जोरदार हल्ला चढवला. भाजपच्या बंडखोरांना पुन्हा पक्षात घेतल्याबद्दल त्यांनी भाजपवर सडकून टीका केली. महायुतीच्या एक वर्षांच्या काळात आमदारांना एक फुटकी कवडी मिळालेली नाही असा टोला लगावत त्यांनी सरकारला घरचा आहेर दिला. शिवसेनेच्या पाचही आमदारांनी ठरवलं तर जळगाव जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा अध्यक्ष बसणार. भाजपाचे नेते युतीबद्दल बोलतात, पण हे कधी पलटी खातील याचा भरोसा नाही, असं किशोर पाटील यांनी म्हटलेलं आहे. किशोर पाटील यांनी म्हटलं आहे की भाजपमध्ये बंडखोरी केली तर पाच वर्ष हकालपट्टी होईल असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी चंद्रपूर सभेत म्हटले. मात्र विधानसभेच्या वेळी माझ्या मतदारसंघात बंडखोरी करण्यात आली, त्यावेळेस मी त्यांना फोन करायचो, मात्र ते फोन उचलत नव्हते. ज्यांनी बंडखोरी केली त्यांच्यावर कारवाई न करता पदाच्या रूपाने त्यांना तुम्ही शाबासकी देत आहात असं म्हणत त्यांनी बंडखोरांना पक्षात घेण्यावरून भाजपवर टीका केली. आज काय चालले ते माहीत नाही, मात्र eknathshinde यांच्या अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री काळात त्यांनी एका दिवसाचा नायक चित्रपटातील मुख्यमंत्र्यांसारखं काम केलंय. आजपर्यंतच्या इतिहासातला पहिला मुख्यमंत्री मी पाहिला ते म्हणजे eknathshinde. प्रत्येक भगिनीला जर तुम्ही विचारलं तर तुझा लाडका भाऊ कोण, तर सख्ख्या भावाच्या आधी लाडकी भगिनी सांगते की माझा लाडका भाऊ eknathshinde आहे, असं म्हणत किशोर पाटील यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांचं कौतुक केलं आहे.
भाजप इतकं खतरनाक आहे, आपल्यापेक्षाही जास्त अमोल भाऊच सांगू शकतील. अरे त्या अमोल भाऊचा इतका मोठा कार्यक्रम लावला, दहा वर्ष बिचारा अपक्ष माझ्या विरोधात लढला, दिराव दिनेशनी दोन पाच कोटी, पण स्वतःचे तर दहा वीस कोटी गेलेत ना. अरे प्रत्येक गुलाब भाऊ बाजूला ठेवा, पण सगळा आमदार देखील असाला प्रत्येक ना उतारावर लिखाल जागा नाही हो. इतकी वाईट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आता एकोणतीस मध्ये त्यांना स्वतंत्र विधानसभा लढायची आहे, स्वतंत्र विधानसभा लढायची आहे. आणि स्वतंत्र लढत असताना ज्या माणसानी दहा वर्ष विरोधकांचा विषय विचार न करता जेव्हा अपक्ष लढला, त्या माणसाला आता साथ देण्याच्या ऐवजी त्याच्या छाताडावर हे तीन तीन आणून ठेवले. इकडून दिलीप भाऊ, इकडून वैशुताई, तिकडून प्रताप नाना भाऊ. तो बिचारा इतला परेशान आहे की मी साला दहा वर्ष पक्ष चालवला, विरोधात लढलो, यांच्याशी विरोध घेतला आणि आज माझ्या छाताडावर या ठिकाणी आणून ठेवले, असं अमोल भाऊ म्हणत नाही, पण त्याचे सगळे कार्यकर्ते म्हणतात भाऊ त्याचा एक बी कार्यकर्ता तिथं थांबायला तयार नाही, त्यांनी बिचाऱ्यांनी आपल्याकडे प्रवेश करून घेतला.
Bureau report, S B N Marathi, Pachora.